ह्या ज्या जेवणाच्या पंक्ती आपण पाहत आहोत, ह्या जेवणाच्या पंक्ती कुणाच्या लग्नाच्या नाही, कुणाच्या साखरपुड्याच्या नाही, कुणाच्या वास्तुशांतीच्या नाही. याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते की गावकऱ्यांचा मोठा सहभाग आहे. हे आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुळूंचवाडी यांचं वार्षिक स्नेहसंमेलन व गॅदरिंग. आता तुम्ही म्हणाल की शाळेचं गॅदरिंग आहे, मग इतक्या मोठ्या संख्येने नागरिक कसे? तर हेच खरं मोठं वैशिष्ट्य असतं की ज्या शाळेमध्ये लोकसहभाग जास्त असतो ती शाळा चांगली असते. ही गुळुंचवाडी शाळा एकशे पस्तीस पटाची शाळा असून या ठिकाणी सहा शिक्षक कार्यरत आहेत. परंतु सहा शिक्षकांचं हे काम आहे का इतकं मोठं कार्य नेणं? तर नाही, याच्यामध्ये गावचा सहभाग मोठा आहे. आणि हे अन्नदान कोण करतंय? तर हे अन्नदान करतायत गुळुंचवाडीचे सुपुत्र उद्योजक जालिंदर शेठ देवकर. त्यांच्या माध्यमातून गेली तीन वर्ष या ठिकाणी हे अन्नदान होत आहे. संपूर्ण गावाचा सहभाग त्याच्यामध्ये असतो. हे अन्नदान करत असताना जालिंदर शेठ देवकर यांनी सांगितलं, चौदा वर्ष या ठिकाणी गॅदरिंग होत आहे, परंतु मी गेली तीन वर्ष या ठिकाणी हे अन्नदान करत आहे. इथून पुढेही कुणाला करायचं असेल तर त्यांनी पुढे येऊन ते करावं, कारण अन्नदान हे महादान आपण गणलं जातं. याविषयी जालिंदर शेठ देवकर काय म्हणतायत ते आपल्याला आता पाहायचं आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुळूंचवाडी या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन चालू आहे. मोठ्या संख्येने जनसमुदाय जमलेला आहे आणि या ठिकाणी स्वयंपाक पण चालू आहे. या स्वयंपाकाचं अन्नदान ज्यांच्या मार्फत होत आहे ते उद्योजक जालिंदर शेठ देवकर माझ्या समवेत आहेत. जालिंदर शेठ, किती वर्ष झाले तुम्ही अन्नदान देता या ठिकाणी?
तसा हा वार्षिक संमेलनाचा जवळजवळ चौदा वर्ष आहे, परंतु पहिला हा कार्यक्रम छोटा दिवसाच्या स्वरूपात होता, परंतु इथून मागे तीन वर्ष, आता हे तिसरं वर्ष आहे, तेव्हापासून मी हे अन्नदान देतोय. कसं आपण सुरुवात करून दिली, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष आपण सुरुवात केली. आता इथून पुढे कार्यक्रम पण मोठे होत जातात, अजूनही बरेच लोक इच्छुक आहेत. आता तसं तसं होईल, बघूया.
आता चौदावं वर्ष आहे इथं स्नेह संमेलनाचं, मग याच्यापूर्वी शाळेला काय भेटायचं?
याच्यापूर्वी शाळेला म्हणजे दिवसा कार्यक्रम करायचे ते, तेव्हा छोटासा अल्पोहार वगैरे करून ते कार्यक्रम साजरे करायचे. परंतु असाच एकदा मी गावी आल्यानंतर मला कार्यक्रमाचं समजलं आणि कार्यक्रम रात्रीचा घ्यायचा ठरला. मग त्यावेळेस मी बोललो की जर रात्रीचा तुम्ही जर कार्यक्रम घ्याल तर ते लहान मुलं वगैरे पालक एवढा रात्री जाऊन कसं कर, मग आपण बोललो आपण जेवायची सोय इथेच करू. मग तेव्हा मी बोललो होतो का बाबा मी जेव्हा जसं हे होईल तसं एक दोन तीन वर्ष मी करायचं ठरवलं होतं. मग ते तीन तिसरं वर्ष आता पूर्ण होत आहे.
किती लोक जेवतात साधारणतः?
साधारण आज आपण बाराशे लोकांचं जेवण बनवलेलं आहे.
काय काय मेनू आहे आजच्या जेवणात?
याच्यामध्ये शिरा आहे, पायनॅपल शिरा आहे, जिरा राईस आहे आणि दाल तडका आहे याच्यामध्ये बनवलेलं आहे. आता
किती वर्ष करताय आणि इथून पुढे किती वर्ष करणार आहे?
आता इथून आतापर्यंत तर आई मळगंगेच्या कृपेने आपण तर करतच आलोय. इथून पुढच्या पण जशी सद्बुद्धी देईल किंवा अजून पण बरेचसे लोक इच्छुक आहेत त्याच्यामध्ये आणि आपणच तेच पुढे पुढे करायचं त्याच्यात पण नाही, बाकीच्या इच्छुकांना आपण संधी देणं आहे का? आम्ही बघूया आपण पुढे पुढे कसं होतंय, आपण त्याप्रमाणे आपण करूया पुढे.
मुंबईला राहता तरी गावची नाळ जोडलेली आहे. आज शाळेचा कार्यक्रम आहे, काय वाटतंय?
नाही, गावची तर नाळ पहिल्यापासून, कारण आपण या मातीतून वाढून आहे आणि आपल्याला पण समाजाचं देणं लागतंय. आपण या शाळेत शिकलो, त्यापासून पुढे गेलो आणि नंतर मुंबईला गेलो तर त्या याच्यामध्ये पण ह्या शाळेने आपल्यालाच इथूनच सुरुवात केली. त्याच्यामुळं शाळेविषयी हा प्रत्येक जीवा म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात मी जेवढं योगदान देता येईल तेवढं देतात. शिक्षक लोक काही कधी कधी काम सांगतील, आपण ते करत असतो, त्याच्यामध्ये काही असं हे नाही. आणि जसं आई मळगंगा हे आमचं देवस्थान आहे, त्या देवस्थानाच्या वतीने म्हणजे सगळ्यांवरती कृपादृष्टी आहे आणि तशीच कृपादृष्टी सगळ्या गावावरती आमच्यावरती राहावं हीच आहे, बाकी काय.
हे जालिंदर शेठ देवकर होते, मुंबई या ठिकाणी व्यवसाय करतात, परंतु आपल्या शाळेविषयी आपल्या गावाविषयी त्यांची नाळ आजपर्यंत जोडली गेलेली आहे. आज चौदावं स्नेहसंमेलन या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचं होतंय. ते अन्नदानाचं जे काम आहे ते जालिंदर शेठ यांच्या दातृत्वातून या ठिकाणी होत आहे. साधारणतः हजार बाराशे लोकांचं जेवण त्यांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. असंच सत्कर्म त्यांच्या हातून घडो. आणि हे जी काय गुळुंचवाडी ही शाळा आहे, ही साधारणतः प्राथमिक शाळा आहे आणि इतक्या खेडेगावामध्ये सुद्धा इतका सुंदर प्रकारचा कार्यक्रम होतोय, ही एक गोष्ट चांगली आहे. धन्यवाद जालिंदर शेठ.
धन्यवाद.
या गावचे ग्रामस्थ ज्यांनी या शाळेचं व्यवस्थापन समितीचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे असे रंगनाथ भांबेरे माझ्या समेत आहेत. रंगनाथ शेठ, काय सांगाल, हे अन्नदान या ठिकाणी चालू आहे?
आता सध्या जे अन्नदान चालू आहे ते आमचे मित्र जयेंद्र देवकर हे करीत आहेत आणि त्यांचं जे एवढं मोठं योगदान आहे ना, त्याच्यामुळे आम्ही आज हे कार्यक्रम जो नाईटला करतोय त्याचं सर्व काही श्रेय हे जयेंद्र देवकरच आहेत. आणि आतापर्यंत आम्ही आतापर्यंत चौदा वर्ष चालू आहे, त्या चौदा वर्षामध्ये यांचं हे तिसरं वर्ष चालू आहे आणि यांच्या माध्यमातून जे प्रेरणा भेटते, लहान मुलांना सुद्धा स्फूर्ती भेटते आणि त्याच्यामुळं आज जो आम्ही कार्यक्रमामध्ये मोठं श्रेय घेत राहतोय खरं, कारण अन्नदाते महत्वाचे असतात, कारण अन्नदात्यांच्या कृपा आशीर्वादाने सर्व काही चाललेलं असतं आणि प्रत्येक कार्यक्रमात जर अन्नदान योग्य असेल तर कार्यक्रम यशस्वी होतो, हे सर्वांना माहिती. म्हणून मी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष तसेच आमचे सर्व शिक्षक स्टाफ आणि माझ्या संघ जे आहेत व्यवस्थापन समितीमध्ये सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या सर्वांच्या माध्यमातून मी जयेंद्र शेवकर देवकर यांचं सहर्ष आभार मानतो आणि धन्यवाद देतो. त्यांच्याकडून भविष्यामध्ये अशीच त्यांच्याकडून मदत वेळोवेळी शाळेला होत आहे आणि होत राहू हीच अपेक्षा करतो आणि त्यांचं भावी आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटी जावो ही मी त्या आई मळकी चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.